नमस्कार मित्रांनो, मी निलेश जाधव. आज आम्ही फार्मवरती लवकर आलो आहे आणि कोंबड्यांना वगैरे सोडलं आम्ही. त्यांचं खाणं वगैरे टाकून झालं आहे, पाण्याची वगैरे व्यवस्था आज लवकर झाली आणि आज आत्ता आमच्याकडे तरी काही काम नाही आहे. तर आज आमच्या बागेत, काजूच्या बागेमध्ये आज आम्ही अल्बी शोधायला जाणार आहोत. अल्बी म्हणजेच मशरूम. तर मी चला आपण जाऊया. ॲक्च्युली मी माझ्या पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की इकडे कोकणात की बऱ्याच प्रकारच्या रानभाज्या मिळतात इकडे. तर त्याच्यातलीच एक रानभाजी अल्बी आहे. अल्बी म्हणजेच मशरूम. तर बघूया आज आपल्याला अल्बी मिळतात का. तर मी आज माझ्या आईच्या आईबरोबर आज अल्बी शोधणार आहोत. बघूया मिळतात का. आणि ही मशरूम खूप पौष्टिक असते. रानभाज्या सगळ्याच पौष्टिक असतात आणि हेल्थसाठी खूपच चांगल्या असतात त्या. चला, आज सुरुवात तर आपली चांगलीच झाली. हे बघा, इथे मशरूम मिळालेत. हे बघा, ह्या ह्या असे मशरूम आहेत. हे आईला काढायला बरोबर जमते म्हणून तिलाच काढायला सांगतोय मी. हे बघा, अर्धवट तुटून आली ती. ठीक आहे, चला पुढे बघूया आपल्याला आज मिळतात का अजून. हे बघा, इथे मिळालं आहे. काढ. ॲक्च्युली गवत फार वाढल्यामुळे ते कसं शोधावं लागतात गवताच्या ह्याच्यामध्ये. हे बघा इकडे, हे बघा, इथे सुद्धा मिळाले आपल्याला मशरूम. ही मी काढतो. हे अशी पूर्ण काढायला पाहिजे. काही वेळेला माझ्याकडून ते तुटतात म्हणून आईलाच जास्त करून मी काढायला सांगतो. हे बघा, बऱ्यापैकी मिळालेत. सुरुवात तर चांगली झाली. बघूया अजून मिळत आहेत का. या आई. नाही, हे असं गवतातून शोधावं लागतात कधी कधी, कारण गवत कमी असेल तर लगेच दिसतात त्या वरती स एकदम सफेद अशा. हां, ही इकडे असेल. हे बघ, इथे आहे.
ॲक्च्युली हे कालच कालचं मशरूम आहे. काल आम्हाला भे दिसलं नाही ते, त्याच्यामुळे आज ते थोडंसं खराब झालं आहे. त्याच्यामुळे आपण त्याची वरचं हे काय घेणार नाही आहे, पण ही ह्याच्यामध्ये हे घेणार. हे चांगलं आहे का? चांगलं आहे. बरं ठीक आहे, चल घे. या वरच्या साईडला आपण जाऊया. आणि ह्या मशरूममध्ये औषधी गुणधर्म खूप असतात, खूप आहेत, खूप असतात म्हणजे खूप आहेत, कारण ह्याच्यामध्ये फायबर जास्त प्रमाणात असल्याकारणाने वजन कमी करण्यासाठी पण खूप फायदेशीर आहे. आणि तसंच हे बघा, अरे वा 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 वा, मस्तच. हे बघा, अरे वा, हे आम्हाला चितले, ह्या बरेच प्रकार आहेत मशरूममध्ये, त्याच्यातला हा एक प्रकार आहे. ह्यांना म्हणतात, आमच्याकडे तरी ह्यांना म्हणतात चितले अळंबी, कारण ही जरी बारीक असली तरी खायला एकदम खूप टेस्टी असतात. आणि हे बघा, ही बऱ्याच प्रमाणात आहे तिथे. हे बघा इकडे, अरे वा मस्तच छान आहेत ही बघा. ही खाल्ल्याने रोगप्रतिकारशक्ती तुमची खूप स्ट्रॉंग होते. हा पण एक त्याचा गुणधर्म आहे. आणि जीवनसत्व खूप असल्याकारणाने लोकं आवडीने खातात ही. चला आपण दुसरीकडे बघूया कुठे मिळतात का. ती आता आई काढत बसेल ती, कारण ती बारीक असल्याकारणाने आहेत. बघा इकडे सुद्धा त्याच प्रकारचे आहेत. हे बघा इकडे सुद्धा चितले अळंबी मस्तच आम्हाला भेटली त्या टायमाला. हे बघा, मी काढू का? हां, मला जमतील काढायला?
अलगद काढायला लागतं.
चालेल. चला मित्रांनो, मी थोडंसं आईला मदत करतो. चला बाय, thank you.
इथं खाली पण.